नमस्कार मैत्रिणीनं, आता आपण सॉस पाहिले सर्व प्रकारचे, soya sauce, red chilli sauce, Schezwan चटणी पाहिली. मग चला आता आता आपण चायनीज पदार्थ करूयात. तर आज आपण करूयात व्हेज हक्का नुडल्स. तर तुम्ही पाहू शकता दिसतात की नाही विकत्रेसारखे, आणि इतके खा टेस्टला पण सेम टू सेम विकत्रेचे जसे आपण खातो ना तसे लागतात आणि वास पण इतका छान येते ना की खूप छान. तर मग कसे केलेत हे व्हेज हक्का नुडल्स पाहायचे, चला तर मग. तर इथे काय केले मी, कढईत ना पाणी उकळायला ठेवले. मोठी कढई घ्यायची आणि पाणी उकळायला ठेवायचं, भरपूर पाणी घ्यायचं, म्हणजे आपले नूडल्स आहेत ना त्या चांगले उकळले पाहिजे, चांगले शिजले पाहिजेत. आणि त्याच्यात ना एक चम एक चमच्याभर मीठ आणि एक दोन चमचे तेल टाकायचं, म्हणजे आपल्या त्या नूडल्सला ते ते तेल टाकल्यामुळे आपले नूडल्स ना एकमेकाला चिटकणार नाहीत, असे सुट्टे सुट्टे होतील. आणि मीठ टाकल्यामुळे त्याला जरा चव येईल. आता त्या पाण्याबरोबर ते मीठ जाणार, पण शिजताना थोडंसं का होईना मीठ त्याच्यात शिरलं आतमध्ये जाईल त्याच्यात. तर इथे ना मी हे अर्धा किलो आपले व्हेज हक्का नुडल्स घेतलेत, पाव पाव किलोचे एक एक आहे हे, तर अर्धा किलो घेतलेत हे. आता एवढं जर नूडल्स केले ना पाच सहा जणाला भरपूर होते हे नूडल्स, एक पाच जणाला तर भर भरपेट होते. तर तर एवढे नूडल्स मग त्या हिशोबाने तुम्ही करा. अर्धा किलो नूडल्स ना पाच जणाला बरोबर होतेत. मग तुम्हाला जर दोन दोघं तिघंजण तुम्ही असेल तर तुम्ही पाव किलोच ते एकच त्यातलं टाकू शकता. एक किलोचं असं पॅकेट आणलं ना त्यात असं चार असतात पाव पाव किलोचे, एक साठ रुपये किलो का काय असतं हे माहिती असावं तुम्हाला म्हणून. तर इथं ना पाणी चांगलं उकळलं का नाही की तरच टाकायचं त्याच्यात, असं गरम पाण्यात टाकायचं नाही, चांगलं उकळलं की टाकायचं, म्हणजे ते एकाला एक चिटकत नाही. आणि मला ना बरोबर तीन मिनिट लागले शिजायला. जास्त वेळ शिजवलं का नाही ते जास्त शिजतं आणि गाळ होतं आणि एकाला एक चिटकतं, लगदा होतो त्याचा, पण त्याला जास्त शिजवायचं नाही, एक नव्वद टक्के शिजवायचं, कारण नंतर आपण तेलात त्याला भाज्यांबरोबर परतणारच आहोत. तर म्हणजे असं हाताने हे केलं केलं त्याचा तुकडा पडावा, असं जास्त मऊ होऊ नये, ते फक्त तुकडा पडावा इतकं शिजवायचं. एक तीन मिनिट लागले मला शिजवायला, मी घड्याळात पाहिलं होतं. तर तीन मिनिटांनी मी गॅस बंद केला आणि ते गरम गरम आहे ना असंच पुरणाच्या चाळणीत काढून घेतलं. गरम पाणी तुम्ही खाली पाहू शकता. आता हे तेल टाकलेलं आहे, मग हे पाणी काय आपण टाकून द्यायचं नाही, कणिक मळताना भाजीला ह्याला ते पाणी घ्यायचं आणि वरून ना लगेच थंड पाणी टाकायचं, म्हणजे ती गरम असते ना, मग गरम असताना त्याची कुकिंगची प्रोसेस चालूच राहते, मग ती थांबावी म्हणून त्याच्यात थंड पाणी टाकायचं. जर आपण थंड पाणी जर नाही ना टाकलं तर ते आणखीन जास्त गरमीनं मऊ होतं आणि जास्त शिजतं, मग त्याला आपण जास्त ओव्हर कुक होऊन द्यायचं नाही, मग त्याची कुकिंगची प्रोसेस त्याची थांबावी म्हणून वरून थंड पाणी टाकायचं. तर हे एक रिकाम्या डब्बा ठेवला होता आणि त्याच्यावर ते पाणी टाकलेलं आपण थंड त्यात हे झालं आणि पूर्ण नितळून घ्यायचं पाणी त्याच्यातलं आपल्या नूडल्समधलं चाळणी वाटं. तर आता थंड झालेत नूडल्स आपले, त्यांचे शिजण्याची प्रक्रिया थांबली आपली. आणि आता हे ना आपल्याला थंड करायला ठेवायचे. तर एक पसरट ताट घ्यायचं, आपलं भाकरीचं ताट असतं ते मोठं, आणि त्याच्यात आपले नूडल्स पसरायचे असे थंड करायला. आणि त्याच्यावर ना चमच्याने एक चम पळी असते का आपल्या तेलाच्या ह्याच्यातली, त्यातली किटलीतली त्यातली एक पळीभर तेल टाकायचं आणि हाताने त्याला चोळायचं, म्हणजे ते एकमेकाला असं चिटकून आपले नूडल्स एकदम सुटसुटीत व्हावेत म्हणून. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता किती सुटसुटीत झालेत ते. तर त्याला तेल लावून घेते आणि हे थंड करायला ठेवते. आता आपल्या भाज्या कट करूस तर एक अंदाजे एक अर्धा तास ह्याला थंड करायचं. आता आपण दुसरे लसण ते सोलूस तर बाकीच्या भाज्या कट करूस तर एक वेळ जातोच आपला, बाकीची तयारी करूस तर तोपर्यंत हे थंड करीत ठेवायचं. तर आता मी भाज्या कट करून घेतल्या, हे थंड होते तवरचं. तर आता माझ्याकडे ना कांद्याची पात आणि गाजर नव्हतं, तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही ते घ्या, माझ्याकडे नव्हतं. माझ्याकडे ते कांदा, शिमला मिरची आणि पत्ताकोबी एवढं घेतलं आहे मी. गाजर आणि आपल्या पातीचा कांदा असतो का तो नव्हता माझ्याकडे. ही मिरी मी घरीच कुटलेले आहेत, विनेगर घेतले, मीठ घेतले, लसण आणि अद्रकची पेस्ट ओबडधोबड ही करून घेतली, रेड चिली सॉस घेतले, सोया सॉस घेतले आणि शेजवान चटणी घेतली. तर मला ना नंतर मी खाऊन पाहिलं, मला मीठ आणि रेड चिली सॉस कमी वाटलं म्हणून मी डबल नंतर टाकलं. तर मी ते या चमच्याने एक चमचाच रेड चिली सॉस घेतलं होतं, का तर खूप तिखट आहे माझी रेड चिली सॉस, मग मुलाला जास्त तिखट आवडत नाही म्हणून मी सुरुवातीला थोडंच घेतलं आणि नंतर पाहून टाकलं, खाऊन शेवटला दाखवले तुम्हाला मी किती टाकलं ते आणखीन. तर आता इथं मी कढईत तेल गरम करायला ठेवले आणि त्यात लसण अद्रकची पेस्ट घातली. तर आपले कोणतेही चायनीज पदार्थ करताना ना आपले गॅस अजिबात कमी करायचा नसतो, फुल गॅसवरच मोठा गॅस करूनच शिजवायचे असतात का तर करायचे असतात का तर आपल्या भाज्या ना त्या आपल्याला मऊ करायच्या नसतात, अशा क्रंची व्हाव्यात, दाताखाली याव्यात खाताना, फक्त त्या तेलात त्याचा कच्चेपणा जावा म्हणून फुल गॅसवरच त्या गॅस अजिबात बारीक करायचा नाही कोणतंही चायनीज पदार्थ करताना. तर आता तेलात आपण लसूण अद्रक टाकलं, कांदा टाकला, शिमला मिरची, पत्ताकोबी अशी उबट लांबट पातळ कट करून घेतली होती आपण, ती टाकली आणि परतत राहायचं. लगेच फार एक मिनिटभर परतलं की लगेच त्याच्यात मीठ टाकायचं. मीठ टाकलं की एक एक मिनिटभरच परतायचं, जास्त वेळ परतायचं नाही, की लगेच त्याच्यात आपण जे सॉस ते घेतलेत का ते टाकायचे. आता तुम्हाला किती तिखट स्पायसी हवं आहे, आता चायनीज स्पायसीच असतं पण मुलं जर लहान असतील घरात तर थोडं जपून टाकलेलंच ठीक आहे. तर मी आधी सुरुवातीला एक चमचाच घेतलं होतं रेड चिली सॉस, नंतर आणखीन एक चमचा टाकलं. तर तुम्हाला अंदाज यावा म्हणून मिठाचा आपण मीठ पण थोडंसं कमी लागलं मला नंतर, कारण आपण पाण्यात उकळताना टाकलं होतं पण ते नंतर पाण्याबरोबर गेलं. परत ही मिरी पावडर टाकली आपण आणि आपल्या सॉसमध्ये पण मीठ आहे, त्याच्यामुळे ह्या भाज्यांच्या हिशोबाने आणि नूडल्सच्या हिशोबानेच मीठ टाकायचं आहे आपल्याला, त्यामुळे मिठाचं प्रमाण पाहूनच टाकलेलं कधी पण चांगलं. तर आता आपण मिरीपूड टाकली, मिरीपूड टाकली की आपण आता नंतर आपलं जे तर आपण घेतलेत का सॉसेस, आता सर्व अगोदर विनेगर टाकते मी. नंतर तुमच्याकडे जर विनेगर नसेल तर तुम्ही अर्ध लिंबू पिळून टाकलं तरी चालेल त्याऐवजी इथं, तर चटणी त्याला एक आंबट हे येण्यासाठी, किंवा टोमॅटो सॉस सॉस असेल तुमच्याकडे तर ती टाकू शकता तुम्ही. तर इथे ना मी आपली शेजवान चटणी टाकली, नंतर आपलं soya sauce, red chilli sauce ते पण टाकून घेते याच्यात. तर मी चमचा छोटाच आहे माझा, जास्त मोठा नाही आहे तो, त्यामुळे मला डबल टाकावं लागलं. तर आता मी ह्याच्यात तुम्ही आणखीन थोडंसं घेतलं ह्याच्यात तरी चालेल. मी एका अंदाजे त्या वाटीच्या अंदाजेनेच सोया सॉस घेतलं होतं. आणखीन थोडं जरी टाकलं असतं तरी काहीच हरकत नव्हती, कलर आणखीन थोडा जरी डार्क आला असता तरी. आणि आता ना जे आपण थंड करायला ठेवलेले नूडल्स आहेत का आपले, ते टाकूयात आपण याच्यात. आणि नूडल्स टाकले की पटकन हलवून घ्यायचं त्याला, म्हणजे ते सर्व मसाला सॉसेस भाज्या आपल्या नूडल्सला लागल्या पाहिजेत. आणि व्यवस्थित ह्याला मिक्स करून घेते. तर मी थोडं खाऊन पाहिलं, मला मीठ आणि तिखट थोडं कमी वाटलं म्हणून मी आणखीन त्या चमच्याने एक चमचाभर रेड चिली सॉस आणि एक अर्धा चमचा असं मीठ टाकलं मी आणखीन वरून. आणि ते टाकल्यास पण चांगलं हलवलं नंतर आणि मस्त हलवलं. यात स्टेम कांद्याची पात पाहिजे होती म्हणजे छान दिसलं असतं, पण माझ्याकडे नव्हती, गाजर पण नव्हता आणि कांद्याची पात पण नव्हती. तर तुम्ही पाहू शकता किती छान दिसायला लागलेत. तर कांद्याच्या पातीने आणखीन छान दिसले असते आणि टेस्टला पण खूप छान झाले, तर वास पण खूप छान येत आहे. तर मग तुम्हाला कसे वाटले माझे व्हेज हक्का नुडल्स घरी बनवलेले ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि दिसतेत का नाहीत विकत्रेसारखे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आता उन्हाळा सुट्ट्या आहेत तर मुलांना नक्की करून खायला द्या, मुलं खूप खुश होतील.